श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या काही किचन टिप्स बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोबी अर्धा कापून शिल्लक ठेवला तर तो खराब होतो. त्याऐवजी कोबीची आपणास हवी तेवढी पाने सुट्टी करून घ्यावी व जुळवून कापावीत. उरलेला गड्डा आतला अगदी कोवळा असतो, तो कोशिंबीर सॅलेड करायला अगदी छान असतो व अख्खा असल्याने निश्चितच बरेच दिवसही टिकतो. शिजवलेला भात फ्रीजमध्ये ठेवला तर तो बारा तासाच्या आत वापरावा. जास्त वेळ ठेवला तर फूड पॉयझनिंग होण्याची शक्यता जास्त असते. कोवळे आले घेणे टाळावे. कोवळ्या आल्यामध्ये कडवटपणा असतो आणि कोवळे आले जर भाजीमध्ये किंवा चहामध्ये टाकल्यास त्याचा कडवटपणा त्या पदार्थामध्ये उतरतो. पावट्याचा उग्रपणा जाण्यासाठी कढईमध्ये थोडेसे तेल घेऊन त्यामध्ये पावट्याचे दाणे मंद गॅसवर भाजून घ्यावेत. यामुळे पावट्याचा उग्रपणा पूर्णपणे निघून जाईल. आपल्या आहारातील सर्वश्रेष्ठ डाळ कोणती? मुगाची डाळ, हिरवे मूग. मुगाची डाळ ही पचायला हलकी व पौष्टिक आहे. हिरवे मूग, मुगाची डाळ खाण्याचे फायदे: पचायला हलकी व प्रोटीनयुक्त, हृदयाचे आरोग्य आणि पचन सुधारते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. हिरवी मूग डाळ उष्माघात टाळू शकते आणि पाचन समस्या दूर करू शकते.
हिरव्या मुगा डाळीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, जे लाल रक्तपेशी निर्माण करण्यास मदत करते. मूग डाळ रुक्ष देखील आहे, म्हणून शक्यतो त्याला तुपाची किंवा तेलाची फोडणी देऊन खावी. त्यामुळे वात आणि रुक्ष गुण कमी होतात व त्याचे फायदे आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतात. मसूर डाळ. मसूर डाळ ही आपण खूप कमी प्रमाणात खातो. ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. मसूर डाळ पचायला हलकी आहे. कफ व पित्ताचा नाश करते. मसूर डाळीमध्ये लोह व फॉलिक ॲसिडचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे रक्तवाढीसाठी आहारात समावेश करावा. हरभरा डाळ. हरभरा डाळ स्नायूवर्धक आहे. मांसवेश मांसपेशी व हाडाच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. उडीद डाळ अतिशय कुपोषित मुले व मुली यांच्या वजन वाढीसाठी उपयुक्त अशी डाळ आहे. गाजराचा हलवा. गाजराचा हलवा करताना गाजराची वरची साल काढून मग गाजर किसावे व मंद गॅसवर तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यावे. तसेच गाजराच्या हलव्याला नैसर्गिक लाल रंग येण्यासाठी त्यामध्ये बीट किसून घालावे. बीट आरोग्यास केव्हाही उत्तमच. त्यानंतर दूध टाकून दूध आटेपर्यंत शिजवून घ्यावे. त्यानंतर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट व थोडासा खवा मिक्स करावा, म्हणजे गाजराच्या हलव्याला खूप छान स्वाद येतो. त्यानंतर त्यामध्ये साखर टाकून मिश्रण घट्ट होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यावे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.